कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना दसऱ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. वळूयात बातमीपत्राकडे, त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रायगडमध्ये भात शेतीचं मोठं नुकसान. वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. भात पिके पाण्याखाली. तात्काळ पंचनामे भरपाई देण्याची मागणी. वेळेत मदत न मिळाल्यास आंदोलन. राज्यात आता दुकाने, हॉटेल्स आणि इतर आस्थापने 24 तास उघडी ठेवता येणार. सूटमधून मद्यविक्री करणारी आणि मद्य पुरवणाऱ्या आस्थापनांना वगळले. रत्नागिरीत अनधिकृत बांधकामांवर कारवाई. पालिकेनं पाडले 12 बेकायदेशीर गाळे. पोलिसांच्या उपस्थितीत जेसीबीचा वापर. आणि दसरा सणामुळे सध्या बाजारपेठांमध्ये मोठी लगबग. पारंपरिक वस्तूंना मोठी मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात जोरदार पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालंय. सप्टेंबर अखेरीस सलग 3 दिवस आलेल्या वादळी पावसामुळे भाताचे पीक अक्षरशः भुईसपाट झाले आहे. लागवडीखालील एकूण क्षेत्रापैकी तब्बल 70 ते 75% शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली असून काढणीला आलेलं पीक आता पाण्यात कुजण्याच्या मार्गावर आहे. या नुकसानीमुळे बळीराजा पुरता हवालदिल झाला. पेण तालुक्यात यावर्षी 11,477 एकर क्षेत्रावर भाताची लागवड करण्यात आली होती. अनेक अडचणींवर मात करत शेतकऱ्यांनी पीक फुलवलं होतं. जुलै ते ऑगस्टमध्ये आलेल्या पूरस्थितीतून सावरलेल्या शेतीला आता पुन्हा वादळी पावसाचा मोठा फटका बसला आहे. फुलोरा अवस्थेत असलेले आणि दाणे भरलेले पीक भुईसपाट झाल्यानं शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या कष्टावर पाणी फिरलंय. वर्षभर एकदाच मिळणाऱ्या शेती उत्पादनावरच संकट आल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. शासनानं तात्काळ नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून पेण तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी करतायत. तसेच त्यांना तातडीने आर्थिक मदत मिळण्याची अपेक्षा आहे. भातशेती ही केवळ उत्पन्नाचे साधन नसून येथील संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचं मोठं मनोधैर्य खचलंय. रायगडसह संपूर्ण kokan किनारपट्टीवरील शेतकऱ्यांवर अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्यामुळे मोठं संकट ओढवलंय. नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या भात पिकांचं तसंच बागायतींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक ठिकाणी उभ्या पिकांची शेती पाण्याखाली गेली असून काढणीला आलेली पिकं पूर्णपणे आडवी पडली आहेत. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या महाराष्ट्र राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी थेट बांधावर जाऊन नुकसानीचा आढावा घेतला. अलिबाग, रोहा, मुरुडसह रायगड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधील शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांनी जाणून घेतल्यात.
शासनानं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करावेत आणि त्यांना लवकरात लवकर आर्थिक भरपाई द्यावी अशी मागणी शेकापनं केली आहे. जर सरकारने तातडीने मदत केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील शेकापने प्रशासनाला दिला आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शेकाप ठाम भूमिका घेणार असल्याचं चित्रलेखा पाटील यांनी सांगितलं आहे.
नाही, धाव आपल्याला शेतकऱ्याला न्याय मिळायला पाहिजे. शेवटी निसर्ग आपल्या हातात नाही. आज निसर्गाने जे नुकसान केलंय ते केलंय, पण सरकारनी जास्तीत जास्त नुकसान भरपाई आता त्यांना त्वरित दिली पाहिजे. तर पुढच्या काळात ते परत पीक लावू शकतात, करू शकतात. आज जे त्यांचं नुकसान झालंय ते म्हणजे त्यांचे अश्रू आपण किती पुसणार आणि काय करणार? आज पूर्ण महाराष्ट्र पाण्याच्या खाली आहे, कारण की एन्व्हायरमेंटचे नॉर्म्स उल्लंघन केले जातात, हे केले जातात आणि लोक आपल्या अन्नदात्याला, मला रोज लोकांना प्रश्न विचारायचा आहे, जेव्हा तुम्ही जेवता आणि प्रत्येक पहिला घास घेता तेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याचा विचार करता का? आज नाही करत. आज शेतकरी आत्महत्या बघा महाराष्ट्रात किंवा इतर गोष्टी बघा, जेवण तर तुम्हाला शेतकऱ्यांनी पिकवलेलं लागतं, पण तुम्ही शेतकऱ्याची तेवढी काळजी नाही करत. ना शासन करते, ना प्रशासन करते, ना माणूस करतो.
महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून यापुढे राज्यातील बिगर मद्यविक्रीची दुकानं 24 तास खुली ठेवण्याची ऐच्छिक परवानगी दिली आहे. हा निर्णय पूर्णपणे ऐच्छिक असून कोणत्याही व्यापाऱ्यावर सक्ती असणार नाही. मात्र मद्यविक्री आणि मद्यपान गृहांसाठी सध्याचे नियम कायम राहतील. त्यांच्या वेळेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. राज्यभरातील व्यापारी वर्गाला यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून व्यापारी संघटनांकडून 24 तास दुकाने उघडण्याची मागणी सातत्याने केली जात होती. या मागण्यांचा विचार करूनच राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र हे प्रगतशील राज्य आहे. मुंबई ही उद्योग क्षेत्राची राजधानी असून या निर्णयामुळे व्यापाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. त्यांच्या मागण्यांमुळे सरकारनं हा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे राज्यातील व्यापार वाढीला चालना मिळून अर्थव्यवस्थेलाही गती मिळेल अशी अपेक्षा आहे.
एकतर महाराष्ट्र हे प्रगतशील राष्ट्र आहे, उद्योग क्षेत्राची राजधानी मुंबई आहे, आर्थिक स्तोत्र देखील महाराष्ट्रामधनं महसूलच्या रूपानं देशाला मोठ्या पद्धतीनं मिळत असतो आणि म्हणून मद्यविक्री आणि मद्यपानाची ठिकाणं असलेली विक्री ही सगळी बंद करून जी दुकानं आहेत ही 24 तास उघडा ठेवण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की, आणि हा ऐच्छिक आहे, कोणाला असं कंपल्शन केलेलं नाही की तुम्ही तुमचं दुकान उघडंच ठेवलं पाहिजे. ज्यांना ऐच्छिक हे दुकान उघडं ठेवायचं असेल त्याची मुभा महाराष्ट्र सरकारनं दिलेली आहे आणि त्याच्यातनं व्यापाऱ्यांना देखील दिलासा मिळेल आणि व्यापाऱ्यांच्या ज्या अपेक्षा होत्या, ज्या मागण्या होत्या त्याच्यामुळेच हा निर्णय सरकारनं घेतलेला आहे.
रत्नागिरीतील साळवी स्टॉप येथे महापालिका प्रशासनानं मोठी कारवाई केली आहे. येथील जलतरण तलावाच्या मागील बाजूस पालिकेच्या जागेत उभारण्यात आलेले 12 बेकायदेशीर गाळे आणि एक रॅम्प भुईसपाट करण्यात आला आहे. पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या साहाय्यानं ही कारवाई मंगळवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. विशेष म्हणजे हे बांधकाम बेकायदेशीर असल्यानं कारवाईला विरोध करण्यासाठी कोणीही पुढे आले नाही. त्यामुळे हे गाळे कोणाचे होते हे स्पष्ट होऊ शकले नाही.
मिळालेल्या माहितीनुसार मिऱ्या नागपूर महामार्गाच्या कामामुळे या भागातील अनेक अनधिकृत बांधकामे यापूर्वीच हटवण्यात आली होती. मात्र महामार्गाच्या सीमा निश्चित झाल्यानंतर काही स्थानिक रहिवाशांनी राजकीय पुढाऱ्यांना हाताशी धरून पुन्हा पालिकेच्या जागेत महामार्गाच्या सीमेबाहेर हे बेकायदेशीर गाळे उभारले होते. यासाठी कोणतीही अधिकृत परवानगी घेण्यात आली नव्हती. महापालिकेने या बांधकामधारकांना यापूर्वीच नोटिसा बजावून बांधकाम हटवण्याचे आदेश दिले होते, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. अखेर मालमत्ता आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी धडक मोहीम हाती घेत ही अनधिकृत बांधकामं पूर्णपणे हटवली आहेत. शहरात अशा बेकायदेशीर बांधकामांवर यापुढेही कारवाई सुरूच राहील असा इशारा पालिकेनं दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कुडाळ तालुक्यातील घावनळ येथील 17 वर्षीय अल्पवयीन दीक्षा तिमाजी बागवे खून प्रकरणाचा अखेर छडा लागलाय. गेल्या 2 महिन्यांपासून बेपत्ता असलेल्या दीक्षाचा खून झाल्याचं उघड झालं असून कुणाल कृष्णा कुंभार याला प्रकरणी अटक करण्यात आलाय. दीक्षा बागवे 2 ऑगस्टपासून बेपत्ता होती. ती कॉलेजला जाते असं सांगून घरातून निघाली, पण ती परतलीच नाही. कुटुंबियांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. कुडाळ पोलीस तिचा शोध घेत होते. 2 महिन्यांच्या अथक तपासानंतर पोलिसांनी या गुन्ह्याची उकल केली आहे. आरोपी कुणाल कुंभार याने दीक्षाची हत्या केल्याची कबुली देखील दिली आहे. गोठोस गावातील जंगलातील एका बंद मांगरात तिचा गळा दाबून खून केल्याचं त्यानं सांगितलंय. प्राथमिक माहितीनुसार प्रेम प्रकरणातून हा खून झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. या घटनेमुळे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कुडाळ न्यायालयानं आरोपी कुणाल कुंभारला 6 ऑक्टोबरपर्यंत 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या फॉरेन्सिक तज्ज्ञ मृतदेहाची तपासणी करत असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
घावनळ येथील अल्पवयीन मुलगी जी RPD high school म्हणजे RPD junior महाविद्यालय ते 12वी कॉमर्स शिकत होती, ती दिनांक 2/8 रोजी सकाळी कॉलेज जातो म्हणून घरातून गेली. ती परत न आल्याने तिच्या नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्यामुळे दिनांक 3/8/25 रोजी पोलीस ठाणे येथे तक्रार दिली. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 252 कलम 137 × 2 म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे, सदरचा गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक देहकर सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नोएमी मॅडम सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मगदूम साहेब यांनी विविध पथके तयार केली. विविध पथके तयार होऊन त्यांनी अतिशय कुठलेच सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारकाईने तपास केला. विविध ठिकाणी त्यांची पथके मुंबई बसस्थानके जिथे जिथे ज्या शक्य शक्य वाटले, जितके मित्र मैत्रीण नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली. त्यानंतर एक खात्रीनंतर एक तिचा एक मित्र होता, कुणाल कुंभार म्हणून, तर त्याचे थोडेसे संशयास्पद होतं. तो आदल्या दिवशी संपर्कात होता, त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलच्या, त्यामुळे त्याला संशयावरून पूर्णपणे खात्री आणते मग यांनी काल अटक केली 30 तारखेला. अटकेमध्ये त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याला विश्वासात घेतलं पोलीस स्टेशनने, त्यांना सांगितलं, त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा असा मी मृतदेह आपण मेमोरंडम पंचांतर्गत इथं डिस्कवर केलेला आहे. सदर मृतदेह वाडोस येथे त्यांनी एका शेतमांगरामध्ये लपवून ठेवला होता. सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्ष पंचनामा मेमोरंडम पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे. सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर सदर शवविच्छेदन हे कोल्हापूर प्रेमराजा रुग्णालय इथे आज करण्यात आलेलं आहे. सदर शवविच्छेदन अहवालाच्या आम्ही प्रतीक्षा करीत आहोत. सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मगदूम साहेबांनी तपास स्वतःकडे घेतलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळी सर चालू आहे, ज्यांनी ज्या प्रकारे तिला मारलं आहे, दोरी, मोटरसायकल, तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्त्वाचे पुरावे या तपास कमी घेण्याचं काम चालू आहे. त्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुडाळ मगदूम साहेब करत आहेत.
मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा दसरा मेळावा यंदा गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये होणार आहे. पावसाच्या शक्यतेमुळे परंपरेनुसार शिवाजी पार्कऐवजी स्थळबदल करण्यात आलाय. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा दावा करणाऱ्या शिंदे गटासाठी हा मेळावा महत्त्वाचा आहे. राज्यभरातून शिवसैनिक मोठ्या संख्येनं या मेळाव्याला उपस्थित राहतात. मात्र यंदा शिंदेंनी एक महत्त्वाची सामाजिक भूमिका घेतली आहे. विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागातील शिवसैनिकांना त्यांनी आपापल्या जिल्ह्यातच दसरा साजरा करण्याचं आवाहन केलं आहे. पूरपरिस्थिती आणि मदत कार्यात लक्ष देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं आहे.
दोन दसरा मेळावे होत आहेत 3 वर्षापूर्वीपासून. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेबांचा विचार असलेल्या धनुष्यबाणाच्या शिवसेनेचा एक मेळावा होतो, जो खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जातो. आणि दुसऱ्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु हा जो उद्याचा मेळावा होतो हा फार मोठ्या ताकदीनं आझाद मैदानामध्ये आम्हाला करायचा होता. पावसाच्या आणि पूरजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आता हा नेस्कोमध्ये होतोय आणि बाकीचे सगळे जे शिवसैनिक आहेत, विदर्भातले, पश्चिम महाराष्ट्रातले, खानदेशातले, मराठवाड्यातले, यांनी पूरजन्य भागामध्ये जो घटक बाधित झालेला आहे त्यांच्याबरोबर दसरा साजरा करावा अशा पद्धतीची सामाजिक भूमिका ही माननीय eknath shinde साहेबांनी घेतलेली आहे.
दसरा सणामुळे सध्या बाजारपेठांमध्ये मोठी लगबग पाहायला मिळते. पारंपरिक पद्धतीनं साजरा होणाऱ्या या सणासाठी रत्नागिरीतील बाजारपेठा ग्राहकांच्या गर्दीनं फुलून गेल्यात. बाजारपेठेत पारंपरिक वस्तूंची मागणी वाढली आहे. गावखेड्यातून आलेल्या महिला विक्रेत्यांनी विविध पारंपरिक वस्तू विक्रीसाठी आणल्या आहेत. यात नव्या तोरणांपासून ते विविध प्रकारची रानफुले, गावठी झेंडूची आणि कमळाची फुले, कंदमुळे, सोनं मानली जाणारी आपट्याची पाने तसेच गावठी काकडी, चिबूड आणि दुधी यांचा समावेश आहे. कोकणातील दसरा हा पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जातो, त्यामुळे या वस्तूंचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तोरण 40 ते 50 रुपये तर आपट्याच्या पानांची जुडी 10 रुपये दराने विकली जाते. ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्यानं विक्रेत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र अधूनमधून पडणाऱ्या हलक्या पावसामुळे विक्रेत्यांची थोडी तारांबळ उडत आहे. तरीही दसऱ्याचा उत्साह रत्नागिरी शहरात शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय आणि नागरिक मोठ्या उत्साहात खरेदी करत आहेत. एकंदरीतच दसऱ्याच्या आगमनानं रत्नागिरीत सर्वत्र चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. पेणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला नवसंजीवनी मिळाली आहे. अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश झाल्याचं सांगण्यात आलंय. पेणच्या गांधी मंदिर सभागृहात हा भव्य सोहळा पार पडला. पंचायत समिती उपसभापती पाटील यांच्या नेतृत्वाखाली रावे ग्रामपंचायतचे सदस्य तसेच हमरापूर विभागातील दादर, कळवे, जिते, बळवली, कोपर, पाबळ आणि वाशी येथील शेकाप, उबाठा आणि इतर पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं राष्ट्रवादीत सामील झाले. यावेळी अनिकेत तटकरे यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या सर्वांचे स्वागत केले. तसेच तालुक्यात विशेष काम केलेल्या रितू हरिश्चंद्र पाटील, नलिनी परशुराम पवार, जयश्री सावंत, गीता हरिराम भानुशाली आणि जयश्री पाटील या नवदुर्गांचाही सत्कार करण्यात आला. या पक्षप्रवेशामुळे पेणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आणखीन वाढली आहे. यावेळी अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये पेण तालुक्यातील एक वजनदार व्यक्तिमत्व तैलेशजी आणि त्याचबरोबर त्यांचे असंख्य सहकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. निश्चितच संघटना आणि पक्ष वाढीसाठी त्याचा फायदा होईल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. स्वाभाविकच आहे, प्रत्येक ठिकाणी त्या त्या भागातील स्थानिक प्रश्न वेगळे आहेत. ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे तिथे काही प्रश्न वेगळे आहेत. ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या भूमिकेच्या इथे आहेत तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची भूमिका किंवा त्यांच्या असलेल्या बाबतीतले विचार हे थोडेसे वेगळे असू शकतात. पण आम्ही पुढच्या एक 2-3 दिवसातच, माझं कालच जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे आदरणीय खासदार धैर्यशील दादा असतील, धारपसाहेब असतील, यांच्यासोबत माझं कालच चर्चा झाली आणि पुढच्या काही दिवसामध्ये आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची बैठक घेऊन हे जे त्या त्या भागातील प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता आम्ही बसणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक प्रेरणादायी बातमी. येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शिवखुर्द कुणबी शाळा आता डिजिटल झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी खेड तालुका अध्यक्ष संदीप फडकले यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि एका नामांकित कंपनीच्या CSR निधीतून शाळेला LED TV संच मिळाला आहे. या डिजिटल उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शिक्षण मिळेल. ग्रामस्थांच्या अनेक वर्षांच्या मागणीनुसार ही शाळा डिजिटल करण्यात आली. संदीप फडकले यांनी आतापर्यंत तालुक्यात तब्बल 35 शाळांना डिजिटल सुविधा पुरवल्या आहेत. केवळ डिजिटल शाळाच नव्हे तर अनेक शाळांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे आणि नादुरुस्त शाळांची दुरुस्ती करण्याचं कामही ते सातत्यानं करत आहेत. ग्रामीण भागातील शिक्षणाचा दर्जा उंचावणे हाच त्यांच्या कार्याचा मुख्य उद्देश आहे. या विशेष कार्यक्रमाला ज्येष्ठ कार्यकर्ते, मनसेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंद उपस्थित होते. शाळेच्या डिजिटलकरणामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. ग्रामस्थांनी संदीप फडकले आणि संबंधित कंपनीचे आभार मानले आहेत. संदीप फडकले यांचे हे सामाजिक कार्य अनेक वर्षांपासून सुरू असून ग्रामीण विकासासाठी ते सातत्यानं प्रयत्नशील आहेत. रत्नागिरी जिल्हा क्रीडा संकुलाच्या कामातील दिरंगाईवर पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. 12 वर्षांपूर्वी भूमिपूजन होऊनही MIDCने 14 एकर जागा उपलब्ध करून दिल्यानंतरही आणि जिल्हा क्रीडा कार्यालयानं सार्वजनिक बांधकाम विभागाला 10 कोटी 50 लाख रुपये दिल्यानंतरही हे संकुल उभे राहू शकले नाही आहे. यावर पालकमंत्र्यांनी संताप व्यक्त केला. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या जिल्हा क्रीडा संकुल कार्यकारी समितीच्या बैठकीत ही नाराजी समोर आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी विजय शिंदे तसेच अनेक उच्चपदस्थ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत पालकमंत्र्यांनी केवळ जिल्हा क्रीडा संकुलाचाच नव्हे तर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमधील क्रीडा संकुलाच्या कामांचा सविस्तर आढावा घेतला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक प्रेरणादायी आणि महत्त्वाच्या कार्यक्रमाची बातमी समोर येते आहे. माजी आमदार आणि शिक्षण महर्षी तुबा कदम यांच्या 15व्या स्मृतिदिनानिमित्त कुणबी समाजोन्नती संघाचा 105वा वर्धापन दिन सोहळा नुकताच उत्साहात साजरा झाला. खेड तालुक्यातील भरणे येथील नवभारत विद्यालयात आयोजित या दिमाखदार सोहळ्याला चिपळूणचे उद्योजक वसंत उदेक, सुयश पाष्टे यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येनं समाजबांधव उपस्थित होते. तुबा कदम यांच्या समाजसेवा आणि शिक्षण क्षेत्रातील अतुलनीय कार्याचे स्मरण तसेच कुणबी समाजोन्नती संघाच्या 105 वर्षांच्या गौरवशाली प्रवासाचा एक सुंदर संगम होता. या कार्यक्रमात समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या अनेक कर्तृत्ववान समाजबांधवांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षण, वैद्यकीय, क्रीडा, कला, उद्योग, कृषी आणि अध्यात्म अशा अनेक क्षेत्रातील गुणवंतांचा या निमित्तानं गौरव करण्यात आला. या विशेष सन्मान सोहळ्यात आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाला नेहमीच योग्य दिशा देणारे पत्रकार बाळू सनगरे यांना विशेष समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. एकंदरीतच समाज एकोपा, प्रेरणा आणि कर्तृत्वाला दाद देणारा हा कार्यक्रम उपस्थितांसाठी अविस्मरणीय ठरला.
आहे ते नाकारून करता येणार नाही. बाकीच्या ज्या काही सूचना असतील, दादाच्या बाबतीतल्या ज्या काही त्यांचं स्मृती ह्या इथे जागृत झाल्या पाहिजेत किंवा त्या जोपासल्या पाहिजेत, यात तीळ मात्र शंका नाही.
बऱ्याचशा मुलांनी की आपला हात मला लांब केले, बाबा आता मला नाही झेपत आहे. पण आपण एक शेतकरी, त्यात कुणबी, काटकसर आणि अडचण यातनं मार्ग घेऊन वर कसे उभं राहायचे आपल्याला चांगलंच माहिती आहे. म्हणून अजूनपर्यंत 2025 पर्यंत ओमचा युट्यूब अजूनपर्यंत चालू ठेवलाय आणि त्याच्यापुढे चालू राहील. आणि याच्यानंतर सुद्धा मुलं जी उभी केले ती माझ्या मागे सुद्धा कुणबीच आहे आणि याच्यापुढे सुद्धा तेच राहतील.
ही आपल्या खेडचीच असणारी kokan रत्न नागरी सहकारी संस्था याची दुसरी शाखा आपल्या खेडमध्ये लँडमार्क, मुकरम लँडमार्क या ठिकाणी आम्ही सुरू करत आहोत. तरी सर्वांनी त्या निमंत्रणाचा स्वीकार करायला यावं.
शिकवण बाबा, शिकवण काका, वरवलीहून या कुंभार क्रिया फक्त कुंभारांनीच करायच्या, उत्तर कार्याच्या, त्याला फाटा देऊन आमच्या माणसाने चालू केल्या, बरोबर आहे ना? अशा गोष्टी नको काय यायला पुढे. आणि एक रुपयात काही वाटत नाही तुम्हाला? एक रुपयात मला हे राग येतोय. ज्यांनी आम्ही उत्तर कार्य करून घेतो आमच्या पूर्वजांचं, एक रुपयात मला नाही पटलेला विषय. मी मला काय हा माणूस बोलतोय, होतं ते बरं होतं, मग करूच नका ना एक रुपयात तुम्हाला पाहिजे तर. तो आला की त्याला बरोबर सगळं भरून देता, आणि आमचा माणूस आला की तुम्हाला एक रुपयात हवंय काय?
बहुत वाईट नाही वाटलं तुम्हाला? समाज वर काढायचा झाला तर माझा फक्त गल्ला भरला पाहिजे आणि तो माणूस उपाशी राहिला पाहिजे, अशा प्रकारची प्रवृत्ती नाही पाहिजे.
पेण एसटी आगारातील एसटी वाहक संतोष भोसले यांनी 36 वर्षांच्या प्रदीर्घ आणि समर्पित सेवेनंतर नुकतीच निमशासकीय सेवेतून निवृत्ती घेतली आहे. त्यांच्या निवृत्तीनिमित्त पेण आगारातर्फे त्यांचा सपत्नीक सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. आगार व्यवस्थापक अपर्णा वर्तक यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. यावेळी आगारातील कर्मचाऱ्यांनी संतोष भोसले यांच्या उत्कृष्ट कार्यक्षमतेचा आणि प्रामाणिकपणाचा गौरव केला. त्यांना शांत, संयमी, कर्तव्यदक्ष आणि नेहमीच उत्तम काम करणारा सहकारी म्हणून ओळखले जाते असे विशेषतः तिकिटांचे हिशोब चोख ठेवण्याबाबत त्यांची ख्याती होती. सेवेसोबतच भोसले हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणूनही परिचित आहेत. गायक, शरीर सौष्ठवपटू, जलतरणपटू, भालाफेकपटू, क्रिकेटपटू अशा अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी आपला ठसा उमटवला. होमगार्ड म्हणून त्यांनी देशाची सेवा केली आहे. तसेच गणेश मित्र मंडळाचे ते संस्थापक पदाधिकारी आहेत. त्यांच्या कुटुंबीय आणि सर्व सहकाऱ्यांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या.
करायला लागला. हे स्वतःला मनातून जेव्हा वाटतं ना तेव्हाच तो माणूस करत असतो. हे मनातून जर काही नसेल तर काहीच उपयोग नाही त्या गोष्टीचा. आणि हे अतिशय चांगला गुण भोसलेंकडे होता आणि योगायोगाने तो त्यांचा गुण त्यांच्या मुलाकडे आला आणि त्यांनी त्याचं सोनं केलं. आणि भोसलेंनी त्याला प्रेशराईज नाही केलं इंजिनिअरिंगला जा का इकडे अजून ग्रॅज्युएशन कर, त्यांनी त्याला तिकडे GDRला टाकला. याच्याबद्दल भोसले तुमच्यासाठी जोरदार आहे की त्या मुलाला तुम्ही त्याच्या कलेचा योग्य वापर केला. बऱ्याचशा लोकांना कळणार नाही तो काय करतोय ते कदाचित, पण आम्हाला माहित आहे त्याची ती कला, जी कलाकार माणूस आहे ना त्याला कधी मरण नाही, कधीच मरण नाही. आताही भोसले जरी इथे रिटायर्ड झालेले असले तरी उद्या 4 बोर्ड केले तर नक्कीच त्यांचे, म्हणजे ही काय आहे की माणसाकडे फक्त नोकरीवर अवलंबून राहू नये, आपल्याकडे काहीतरी असणं गरजेचं आहे जे तुम्हाला मनाला तरी समाधान देईल. किमान घरात नुसतं गप्प बसण्यापेक्षा ते केलं तर आत्मिक समाधान तरी मिळेल ना. आणि गप्प बसणं हे कधीच चांगलं काम नाही. घरात नुसतं झोपा काढून रिटायरमेंट नंतर बसणं म्हणजे अतिशय वाईट. मग तुमचं फार लवकर सगळा काळ संपत जातो. तुम्ही माणसांच्या संपर्कात राहा, काहीतरी करत राहा, काहीतरी उद्योग करत राहा, डोक्याला काहीतरी भुंगा लागला पाहिजे, कायम मनात काहीतरी विचार आला पाहिजे. आणि भोसले ते नक्की करतील. त्यांच्याकडे आता आमच्या मराठ्यांनी त्यांना चांगला ब्रश आणि हे दिलंय. फार मला बरं वाटलं की काल लागलेल्या चालकाला सुद्धा त्या भोसले काकांच्या बद्दल इतकं प्रेम वाटलं. 6 महिने त्याला जेमतेम वर्ष सुद्धा झालेलं नाही त्या ड्रायव्हरला. ही भोसलेंची कमाई.
प्रशिक्षण विशेष करून अपर्णा मॅडम, म्हणजे आमच्या मॅडम खात्रीने सांगायच्या की तुला ट्रेनिंग घ्यायचं असेल तर भोसलेकडे जा.
इतकं कॉन्फिडन्स त्या मॅडमचा माझ्याविषयी होता. आता माझ्या कामाची आणि माझ्या स्वभावाची प्रचिती माझे साडू, माझे नातेवाईक जाधव साहेब, नंतर माझा मित्र प्रसन्न कुमार, तर प्रवीण पाटील यांनी दिलेलंच आहे. तर माझ्या स्वभावाचा वाखाणण्यात किंवा हे करण्यापेक्षा आपली प्रशंसा दुसऱ्याने करणं हे फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर माझे कोच हेमंत सर यांनी सुद्धा माझ्याविषयी सांगितलेलं आहे की फिटनेस कसा असावा, तर तो फिटनेस का असतो, तर आपण पहिल्यापासून त्या फिटनेसमध्ये राहण्यासाठी तो फिटनेस ठेवावा लागतो. वय किती पण होते परंतु आपण फिटनेसमध्ये राहिलं की आपलं आयुष्य वाढतं आणि आपले आयुष्य वाढत असेल तर आपण आपल्या आयुष्यासोबत दुसऱ्यांना पण आयुष्य द्यावं हे महत्त्वाचं असतं. विशेष करून मी माझी 36 वर्ष, त्यामध्ये 34 वर्ष वाहक म्हणून काम केलेलं आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.